श्री आजरेकर फडाचे आद्य संस्थापक श्री गुरु बाबासाहेब आजरेकर यांच्या पुण्यस्मरणानिमित्त श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व नामसंकीर्तन सोहळा दिनांक 2 जानेवारी ते 9 जानेवारी 2025 रोजी. स्थळ हुतात्मा स्मारक, पलूस. दैनंदिन कार्यक्रम: सकाळी 6 ते 7 योग गुरु भारत कदम गुरुजी यांचे योग शिबिर. मान, कंबर, मणक्याचे, गुडघ्याच्या व्याधीवर आधारित योगासने व उपचार पद्धती. सकाळी 7 ते 11 श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी वाचन व चिंतन. दुपारी 2 ते 5 महिला भजन. सायंकाळी 5:30 ते 6:30 हरिपाठ. रात्री 7 ते 9 कीर्तन. हरिभक्त परायण गोरखनाथ कुचेकर, तानाजी पाटील, राजूजी सुतार, नामदेव सुतार, सुभाष जाधव, सतीश मोहोळकर, बाळकृष्ण दादा वसंत गडकर व दिनांक 9 जानेवारी रोजी सकाळी हरिभक्त परायण पांडुरंग कासार यांचे काल्याचे कीर्तन. सोनहिरा कारखान्याचा 3200 रुपये पहिला हप्ता, मोहनराव कदम: दराची परंपरा राखणार. वांगी, तालुका कडेगाव येथील डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखान्याच्या 2024-25 गळीत हंगामात गळीतास आलेल्या ऊसास पहिला हप्ता 3200 रुपये प्रति मेट्रिक टन देण्यात येणार आहे. तसेच उर्वरित FRPची रक्कम येणाऱ्या दिवाळीपूर्वी अदा करण्यात येणार आहे, अशी माहिती डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखाना अध्यक्ष व माजी आमदार मोहनराव कदम यांनी दिली. यावेळी बोलताना मोहनराव कदम म्हणाले, यंदाच्या गाळप हंगामात सोनहिरा साखर कारखान्याने 14 लाख मे टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट ठेवलं आहे. त्यासाठी लागणारी सक्षम तोडणी वाहतूक यंत्रणेची उभारणी केली आहे. आपल्या कारखान्याने नेहमीच चांगला दर देण्याची परंपरा जोपासली आहे. साखर कारखाने आज अखेर 3,28,225 मेट्रिक टन ऊसाचे गाळप केलं आहे. तसेच कारखान्याचे उपपदार्थ प्रकल्प, कोजनरेशन व डिस्टलरी पूर्ण क्षमतेने सुरू आहे. ऊस शेतकऱ्यांनी सोनहिरा साखर कारखान्यावर दाखवलेल्या विश्वासामुळे कारखान्याने आतापर्यंत उत्तम प्रगती केली आहे. याही पुढे प्रगतीचा आलेख चढता असणार आहे. कारखाना परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी आपला ऊस गाळपासाठी आपल्या साखर कारखान्यास पाठवावा.